विद्यार्थ्यांनो, एक प्रश्न आणलेला आहे गणित भाग 2 मधील जुलै 2023च्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे. त्रिकोण PQR मध्ये जर कोन QR आणि कोन R चे कोन दुभाजक परस्परांना बिंदू X मध्ये छेदतात, रेषा PX बाजू QR ला Y मध्ये छेदते, तर सिद्ध करा PQ अधिक PR छेद QR बरोबर PX छेद XY. ठीक आहे, हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे आणि हा त्रिकोण आहे त्याचा त्रिकोण PQR मध्ये Q चा कोन दुभाजक हा आणि R चा कोन दुभाजक हा, दोन्ही X मध्ये छेदतात आणि हा PX आहे, हा पुढे वाढवला तर Y मध्ये QR ला छेदतो. तर हे आपल्याला सिद्ध करायचं. आता बघूया सिद्ध कसं करता येईल ते. बघा, आपण काय करूया, जर आपण या त्रिकोणाचा विचार केला PQY मध्ये, जर PQY चा विचार आपण केला तर PX हा कोन दुभाजक येतो, म्हणजे या त्रिकोणामध्ये आपण कोन दुभाजकाचा प्रमेय वापरू शकतो. ठीक आहे, तर सुरुवात आपण करूया. त्रिकोण PQY मध्ये रेख QX ही कोन Q ची किंवा Q चा दुभाजक आहे. ठीक आहे, तर रेख QX हा Q चा काय आहे, दुभाजक आहे. जर रेख QX हा दुभाजक असेल म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार, कोन दुभाजकाचा प्रमेय काय आहे, तर बघा, जर हा कोन दुभाजक असेल तर कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार PQ छेद QY, PQ छेद QY बरोबर PX छेद XY. ह्याला समीकरण 1 देऊया आपण. हे तुम्हाला कळलं. आता सेम या त्रिकोणामध्ये बघा बरं, PRY मध्ये हा कोन दुभाजक आहे, मग त्रिकोण PRY मध्ये रेख RX हा कोन R चा दुभाजक आहे आणि म्हणून पुन्हा कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार आता इथे बघा ही पूर्ण बाजू आहे, त्यामुळं PR छेद RY, RYला मी YR लिहितो, चालेल ते, बरोबर इथे PX छेद XY, समीकरण 2. मग PR छेद RY किंवा YR बरोबर PX छेद XY हे आपण घेतलं. समीकरण 1 आणि 2 बघा बरं, त्याची उजवी बाजू समान आहे आणि म्हणून आपण लिहू शकतो PQ छेद QY बरोबर PR छेद YR बरोबर PX छेद XY. समीकरण 3 कशावरून? 1 व 2 वरून. ठीक आहे, आपण काय केलं, तीनही गुणोत्तर एकत्र घेतले. हे दोन वेगवेगळे तरी हे दोन सेमच आहेत ना, त्यामुळं हा याला एकरूप आहे, हा त्यालाच एकरूप आहे, त्यामुळं 1, 2 आणि 3 तीनही गुणोत्तर समान घेतले. आता यातले आपण दोनच गुणोत्तर उचलूया आणि म्हणून बघा आपण घेऊ शकतो PQ छेद QY बरोबर PR छेद YR आणि इथे आपण वापरूया समान गुणोत्तरांच्या सिद्धांतानुसार. आता समान गुणोत्तरांचा सिद्धांत काय सांगतो की जर आपल्याकडे 2, 3, 4 गुणोत्तर असतील तर प्रत्येक गुणोत्तराची किंमत ही त्या गुणोत्तरांच्या अंशांची बेरीज भागिले छेदांची बेरीज एवढी आहे किंवा वजाबाकी एवढी आहे. तर आपण इथे लिहू शकतो प्रत्येक गुणोत्तर बरोबर, इथे आपण काय करूया, अंशांची बेरीज करूया, PQ अधिक PR छेद QY अधिक YR. आता आपलं PQ अधिक PR आपण तेच ठेवूया आणि आकृतीमध्ये या, जर मी QY अधिक YR केलं तर मला मिळतंय QR. म्हणजे आपलं प्रत्येक गुणोत्तर काय आलं, PQ अधिक PR छेद QR. प्रत्येक गुणोत्तर म्हणजे काय तर हे, आणि म्हणून PQ छेद QY बरोबर PR छेद YR बरोबर PQ अधिक PR छेद QR. हे तुम्हाला कळलं. ठीक आहे, आता इथं आपल्याला जागा आपण वापर करूया आणि म्हणून व्यवस्थित बघा, समीकरण 1 घ्या किंवा समीकरण 2 घ्या किंवा समीकरण 3 घ्या. समीकरण 3 मध्ये PQ छेद QY बरोबर PR छेद YR बरोबर PX छेद XY आणि हे नवीन आपल्याला मिळालं हे समीकरण 4. समीकरण 4 मध्ये PQ छेद QR बरोबर PR छेद YR बरोबर PQ अधिक PR छेद QR आहे. म्हणून समीकरण 3 आणि समीकरण 4 वरून PQ अधिक PR छेद QR बरोबर PX छेद XY. कशावरून? 3 व 4 वरून. आणि अशा प्रकारे आपले गणित सिद्ध झालं. बघा व्यवस्थित, पूर्ण गणित स्क्रीनवरती आहे, सिद्ध झालं. समीकरण 3 मध्ये या दोघांची किंमत ही आहे, समीकरण 4 मध्ये या दोघांची किंमत ही आहे, त्यामुळं ही किंमत बरोबर ही किंमत 3 आणि 4 नुसार होते, ते आपल्याला सिद्ध करायचं होतं. तर अशा प्रकारे हे 3 किंवा 4 मार्काचं गणित आहे, पहिल्या प्रकरणाचं आहे आणि सोपं आहे. जुलै 2023 ला विचारलेलं आहे, यावर्षी पण विचारू शकता, संभावना नाकारता येत नाही. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.